आपल्या प्रत्येकीला ज्यावेळेला स्वतःच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचा, हा सन्मान निधी जमा झाल्याचा मेसेज येतो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना आनंद होत असतो. जर पाच हजार आणि तीन हजारनी कोणी वाढवलं असेल तर या महायुतीच्या सरकारने वाढवलेला आहे आणि मी आपल्या सर्वांच्याच वतीने त्यांचे आभार मानते. सबंध हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सर्वच माझ्या लाडक्या माता भगिनींनो, मी आपल्याला सर्वांनाच ही माझी Ladki Bahin Yojana ही केवळ एक योजना म्हणून नाही तर आपल्या प्रत्येकाच्या स्वप्नांची पूर्तता करणारा एक भाग म्हणून त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवत आहे. आज आपण एका नव्या भविष्याचा बीज पेरत आहोत, जिथे प्रत्येक महिलेला स्वतःच्या पंखाचे उभारी देता येत आहे. नवरात्री उत्सवामध्ये आपण सर्वच आंबे मातेला पूजतो, पण त्याच आंबे मातेची आपण लेखी सुद्धा आहोत आणि फक्त लेखी नाही तर आपण कर्तृत्ववान लेखी आहोत. आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारच्या भक्कम पाठिंब्याने आज आपण स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवलेलं आहे आणि ती संधी आपल्या या लाडक्या भावांनी म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिलेली आहे. त्यामुळे मी सगळ्याच माझ्या माता भगिनींना विनंती करीन की आपल्या या तीन लाडक्या भावांसाठी जोरात आपण या ठिकाणी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.